लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचा 13वा हप्ता अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होण्यास उशीर झाला होता आणि जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता जमा होण्यास उशीर होईल असं लाडक्या बहिणींना वाटत होतं. मात्र आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींची प्रतीक्षा या ठिकाणी संपवून टाकली आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता नेमका कधी मिळणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपवून टाकली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. आणि याच संदर्भामध्ये महत्त्वाची अशी बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू होत असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी आता मॅसेज येणार आहे. त्याचबरोबर आता काही लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा 3000 रुपयांचा आणि काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये अशा पद्धतीने जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे वाटप केले जाणार आहेत. म्हणजेच की काही लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी डबल हप्ता देण्यामध्ये येणार आहे. आता सर्व काही बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना 40,000 रुपये वाटपाची देखील या ठिकाणी राज्य सरकारने पूर्ण तयारी केली असून आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना राज्य सरकार 40,000 रुपये देणार आहे आणि तुम्हाला देखील एकूण 40,000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. काल ज्या लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलेला होता अशा लाडक्या बहिणींचा चांगलाच फायदा झालेला आहे. जर तुमचा देखील या ठिकाणी फायदा व्हावा असं तुम्हाला जर वाटत असेल तर फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की जुलै महिन्याचा 13वा हप्ता या संदर्भामध्ये प्रत्येक महत्त्वाची अपडेट म्हणजेच की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता फक्त लक्षपूर्वक पाहत चला, सर्व काय माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सर्वात अगोदर एक महत्त्वाची बातमी ती समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची या ठिकाणी पडताळणी सुरू झालेली आहे. आता अनेक लाडक्या बहिणींना या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळणार नाही, म्हणजेच की आता बऱ्याच लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता थोडक्यामध्ये आपण पाहूयात की कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळणार नाही. थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली असून आता लाडकी बहीण योजनेची ऑगस्टपासून या ठिकाणी पडताळणी सुरू होणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये येणार आहे, तर ज्या महिला या ठिकाणी निकषामध्ये बसत नाहीत, लक्षपूर्वक ऐकत चला, ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर एका कुटुंबामध्ये जर दोन महिलापेक्षा अधिक महिला म्हणजेच की तीन महिला जर लाभ घेत असाल तर अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर ज्या महिलाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा या ठिकाणी जास्त आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर ज्या महिलाच्या घरी म्हणजेच की या ठिकाणी चार चाकी वाहन आहे, लक्षपूर्वक ऐकत चला, ज्या महिलाच्या घरी चार चाकी वाहन आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले असून अशा महिलांना या ठिकाणी आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. आणि ज्या महिला निकषामध्ये बसत आहेत अशा महिलांना या ठिकाणी आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता येत्या महिन्या म्हणजेच की पुढच्या महिन्यापासून या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू होणार आहे. ऑगस्ट महिन्यापासून या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी करण्यामध्ये येणार असून यामध्ये आता बहुतांश लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने बऱ्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळणार नाही. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे, हस्तांतरित केला जाणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र आता तुमच्यासाठी देखील एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला देखील या ठिकाणी अर्जंट एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता लाडक्या बहिणींसाठी अर्जंट आणि महत्त्वाची सूचना म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी एक महत्त्वाचं काम करून घ्या. ते महत्त्वाचं काम म्हणजे आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो फक्त आता आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते म्हणजेच की तुमचे जे आधार कार्ड आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. तुम्हाला जर जुलै महिन्याचा 13वा हप्ता जर मिळवायचा असेल तर फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तुम्हाला जर जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवायचा असेल तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी जर लिंक नसेल तर तुम्ही लाभापासून वंचित देखील राहू शकता. त्यासाठी तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक असणार आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तात्काळ बँकेमध्ये जाऊन किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे तुम्हाला महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. त्याचबरोबर आता जो जुलै महिन्याचा 13वा हप्ता आहे तो आता काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. आता लक्षपूर्वक ऐकत चला. लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहत आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता 3000 रुपयांचा आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता थकबाकी आहे म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत म्हणजेच की पात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असताना सुद्धा ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता देण्यामध्ये आला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा प्रकारे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. म्हणजेच की काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे पात्र असून सुद्धा ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता हा एकत्र 3000 रुपयांचा जमा केला जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्व हप्ते जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त आता जुलै महिन्याचाच 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये असा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. साधारणतः 3000 कोटी म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपये असा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा, राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना 40,000 रुपये देत आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. त्याचबरोबर नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता जमा होणार आहे ते आपण आता सोप्या भाषेमध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होणार आहे ते आपण आता पाहत आहोत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ज्या बँका मोठ्या आहेत अशा बँकेमध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता लवकर जमा होण्याची शक्यता असते. म्हणजेच की SBI bank असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होऊ शकतो, कारण की SBI किंवा HDFC यासारख्या बँकेमध्ये म्हणजेच की मोठ्या बँकेमध्ये हप्ता हा लवकर जमा केला जाणार आहे. आणि सहकारी असेल बँक किंवा ग्रामीण बँक किंवा पोस्ट यासारख्या बँकेमध्ये हप्ता मिळण्यास थोडाफार उशीर होऊ शकतो. तुमचा जर SBI किंवा HDFC यासारख्या मोठ्या बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जातील. जर तुमचं बँक अकाउंट पोस्ट किंवा सहकारी किंवा ग्रामीण बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर हप्ता मिळण्यास थोडाफार या ठिकाणी उशीर होऊ शकतो किंवा 1 ते 2 दिवस हप्ता मिळण्यास त्या ठिकाणी मागे पुढे होऊ शकतो. अशा प्रकारे हप्ता या ठिकाणी मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता असा देखील प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजेच की कोणत्या जिल्ह्यामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता सर्वात आधी जमा केला जाणार आहे. तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता साधारणतः 3 टप्प्यांमध्ये जमा होण्याची दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली तर त्यापासून साधारणतः 2 ते 3 दिवस हप्ता या ठिकाणी आपल्याला वाटप सुरू असल्याचे सध्या पाहायला मिळत असते. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो साधारणतः आता 3 टप्प्यांमध्ये वाटप होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, अशा प्रकारे 3 टप्प्यांमध्ये आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप होण्याची शक्यता आहे. आणि कंपल्सरी याच जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार असं काहीच नाही. साधारणतः 3 टप्प्यांमध्ये हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होऊ शकते. पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे असू शकतात, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे असू शकतात आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाऊ शकते. म्हणजेच की साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होणार असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र तुम्हाला या ठिकाणी एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, ते म्हणजेच की तुमचं जर आधार कार्ड, लक्षपूर्वक ऐकत चला, जर तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावं लागणार आहे. फक्त हेच तुम्हाला महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असताना सुद्धा जर तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी हप्त्याची रक्कम जर जमा होत नसेल तर तुम्ही या ठिकाणी सरकारकडे तक्रार करू शकता आणि तक्रार केल्यानंतर राज्य सरकार तुमच्या तक्रारीचे निवारण करेल. म्हणजेच की आता ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असताना सुद्धा अशा लाडक्या बहिणींना जर हप्ता मिळालाच नाही तर अशा महिलांनी तात्काळ या ठिकाणी तक्रार करावी आणि तक्रार केल्यानंतर तुमच्या तक्रारीचे निवारण केले जाईल. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्यानंतर आता लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे ते देखील आपण आता सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने या ठिकाणी अधिकृतपणे तारीख जाहीर केली नसली तरी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी आता 2 तारखा आपल्याला पाहायला मिळत आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला. आणि आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे हे पाहिल्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा हे आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर आता जुलै महिन्याचा या ठिकाणी म्हणजेच की जुलै महिना आता संपत आला असल्यामुळे याच महिन्यामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळणार का पुढच्या महिन्यामध्ये मिळणार असा प्रश्न देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि त्यातच आता न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून 2 तारखा या ठिकाणी समोर आल्या आहेत. आता पहिली तारीख जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता पहिली तारीख म्हणजे 29 जुलै आहे. आता 29 जुलै रोजी या ठिकाणी नागपंचमीचा सण असल्यामुळे 29 जुलै ते 31 जुलैपर्यंत या ठिकाणी हप्त्याचे वाटप होऊ शकते अशी दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता 29 जुलै या दिवशी वाटप होऊ शकतो, कारण की या दिवशी नागपंचमीचा सण असल्यामुळे या दिवशी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. 29 जुलै ते 31 जुलै दरम्यान हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. जर काही कारणास्तव किंवा कदाचित किंवा तांत्रिक अडचणीमुळे जर 29 जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जर जमा झालाच नाही तर त्यानंतर अजून एक महत्त्वाची तारीख म्हणजे या ठिकाणी 9 ऑगस्ट आहे. 9 ऑगस्ट रोजी या ठिकाणी या ठिकाणी रक्षाबंधनचा सण आहे. लक्षपूर्वक ऐकत चला आणि या दिवशी मग 100% हप्ता जमा होऊ शकतो. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर 29 जुलै रोजी या ठिकाणी हप्ता कदाचित जमा झालाच नाही तर मग 100% पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच की 9 ऑगस्ट या दिवशी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. या दिवशी 100% तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होतील. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आपण पाहिली आहे. त्यानंतर आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपये देत आहे आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा, सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेला तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजेच की राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी महत्त्वाची घोषणा जाहीर केली असून लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी आता एकूण 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही एकूण 40,000 रुपयांचे कर्ज देखील या ठिकाणी मिळवू शकता. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातूनच तुम्हाला आता एकूण 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. आणि यामध्ये विशेष बाब जर पाहायला गेलं तर तुम्ही जर व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयांचे कर्ज काढले तर हे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर तुम्ही व्यवसाय सुरू करण्यासाठी 40,000 रुपयांचे कर्ज काढल्यानंतर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो नंतर तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. जोपर्यंत हे 40,000 रुपयांचे कर्ज परतफेड होत नाही तोपर्यंत हप्ता हा बँकेकडे दिला जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला 40,000 रुपयांचे कर्ज हे परतफेड करण्याची गरज नाही. आता असा प्रश्न आहे की हे कर्ज कसे मिळवायचे, तर आता 40,000 रुपयांचे कर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे आणि हा अर्ज या ठिकाणी आता कुठे करावा लागणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता या निर्णयाची म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना 40,000 रुपये देण्याचा निर्णय हा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी घेतला आहे. लाडक्या बहिणींना आर्थिक दिलासा देण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने हा निर्णय घेतला असला तरी या निर्णयाची आता लवकरच अंमलबजावणी होणार आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता अर्ज प्रक्रिया कशी आहे आणि नेमकी या घोषणेची अंमलबजावणी कधी होणार आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.